मित्रांनो, आपल्याला शेतीमधून भरघोस उत्पन्न मिळवायचं आहे, त्याचबरोबर कमी दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळवायचं आहे. काय करू शकतो आपण? तर मित्रांनो, यावरती उपाय काय? तर मित्रांनो, टोमॅटोची लागवड केली आहे, सिमला मिरचीची केलेली आहे, तुम्ही अन्य साऱ्या पिकाची लागवड केली आहे. सर्वसाधारण कालावधी जर पाहिला तर मित्रांनो, सगळ्याचा कालावधी जर विचार केला 60-65 दिवसापासून पुढचाच आपल्याला कालावधी मित्रांनो पाहायला मिळतो 3 महिन्यापर्यंत. तर इथं आपण काय करणार आहे, तर किंवा केलेलं आहे की zucchini ची मित्रांनो आपण ही लागवड केली आहे. सर्वसाधारण काय केलं आहे तर 1.5 एकरामध्ये मित्रांनो ही मित्रांनो लागवड केली आहे आपण. ही जी लागवड करताना आपण काय केलं पाहिजे, सर्व काही गोष्टीचा आपण मित्रांनो आज माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करूया, तर ही भाजी काय आहे, तर एक्झॉटिक भाजीपाला आहे मित्रांनो. हो काय, तर विदेशी भाजीचं मित्रांनो आपल्याला ही पाहायला मिळते. आणि ह्याचा रेटचा जर विचार केला तर आपल्याला 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत मित्रांनो आपल्याला रेट पाहायला मिळते. यामध्ये व्हरायटी कोणती आहे, तर मित्रांनो 2 ते 3 व्हरायटी पाहायला मिळतात. यामध्ये एक डार्क हिरवे, फेंट हिरवे आणि मित्रांनो ही अशा प्रकारची पिवळी व्हरायटी पाहायला मिळते. तर अशा व्हरायटीचं मित्रांनो यामध्ये 3 व्हरायटी पाहायला मिळतात. तर आपण काय केलं आहे, तर पिवळ्या व्हरायटीची लागवड केली आहे. सर्वसाधारण पहिल्यांदा जाणून घेऊया की मशागत कशी केली पाहिजे. तर मित्रांनो, उभ्या आडवी खोलवर नांगरणी करून रोटावेटर मारून शेणखत वगैरे दोन्ही पद्धतीने तुम्ही मित्रांनो ही लागवड करू शकता. सेंद्रिय पद्धतीने करायची असेल तर सेंद्रिय पद्धतीने देखील लागवड करू शकता, त्याद्वारे देखील हे पीक येत असतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपण रासायनिक खतांचा देखील वापर करू शकतो. काय करायचं आपल्याला बेसळ डोस टाकून घ्यायचे, त्याचबरोबर व्यवस्थित करून घेणं सगळं देखील गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं अंतर किती ठेवलं पाहिजे, तर अंतर ठेवताना मित्रांनो हे पाहू शकता आपण 5 फुटाची बेड सोडून घेतलेले हे पाहू शकता. तर 5 फुटाची बेड हे अतिशय गरजेचंच आहे, कारण 4.5 फुटामध्ये करू शकत नाही, 5 फुटाची बेड सोडले पाहिजे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट काय आहे, तर मित्रांनो अंतर जे आहे ते सर्वसाधारण आपण 3 फुटाचं अंतर ठेवून घेणं गरजेचं आहे. 2.5 फुटाच्या पुढेच असावं शक्यतो, कारण जर ह्याचा जर विस्तार पाहिला, सध्या तुम्ही इथं पाहू शकता किती विस्तार पाहायला मिळतो. सर्वसाधारण 3 फुटामध्ये आपल्याला विस्तार पाहायला मिळतो पूर्ण. आणि ह्या विस्तारावरतीच पीक हे अवलंबून आहे का, तर हे पाहू शकता प्रत्येक पानाच्या बाजूला एक एक आपल्याला अशा प्रकारची फळं पाहायला मिळतात, कारण तिथूनच हे फळ बाहेर पडत असतं, फुलकळी बाहेर अशा प्रकारचं ह्याचं मित्रांनो असतं हे फळ. ह्याची तुम्हाला लागवड करायची असेल तर कशी करू शकता तुम्ही, तर मित्रांनो अंतर वगैरे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ह्याला सर्वसाधारण एकरी आपल्याला 1.5 ते 2 किलो मित्रांनो बीज लागत असतं. तर बीजची तुम्ही लागवड करताना हे टोकणी बीजची करू शकता किंवा तुम्ही बीज आणून नर्सरी तयार करून मित्रांनो ह्या रोपांची देखील तुम्ही डायरेक्ट लागवड करू शकता. आता जर इथं पाहिलं आपण तर हे पाहू शकता या ठिकाणी आपल्याला नर्सरीचा आपण एक तयार करून घेतलं, यामध्ये आपण रोपं तयार करतो आणि तिथून रोपं या ठिकाणी इथं शिफ्ट करतो, कारण तिथं आपण कन्सल्टिंगमध्ये ठेवतो एक 10 ते 12 दिवस आणि तिथून नंतर रोपं आपण मित्रांनो इथं शिफ्ट करत असतो. इथं जर पाहिलं तर आपण लागवड केलेलं आहे. सर्वसाधारण ह्या प्लॉटचा जर विचार केला तर मित्रांनो आत्ता सध्या करेक्ट ह्याला 30 दिवस प्लॉटला झालेले आहेत आणि या ठिकाणी पाहू शकता 30 ते 35 दिवसामध्ये फळ लागण्यास आता सुरुवात झाली आहे. इथं जर पाहिलं आपण तर हे पाहू शकता ह्या साईजचं फळ सर्वसाधारण आपल्याला 100 ग्रॅमचे फळ आपल्याला पाहायला मिळतात. आता सध्या 100 ग्रॅमच्या ठिकाणी फळ झालेलं आहे. इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता कुठं मोठी झालेली आहेत कुठं छोटी. तर आणि फळाची संख्या जर पाहिलं तर इथं तुम्ही पाहू शकता फळाची संख्या देखील आपल्याला मित्रांनो भरपूर पाहायला मिळते. कुठेही फळमाशीचा प्रादुर्भाव झालेला नाही, तर फळमाशीचा प्रादुर्भाव देखील ह्यावरती जास्त प्रमाणात होत असतो. आणि रोग आणि कीड मध्ये जर आपण विचार केला तर यावरती मित्रांनो मोझॅक व्हायरस येत असतो, त्याचबरोबर बुरशी देखील पकडत असते, त्याचबरोबर मित्रांनो तांबडे भुंगेरेचा त्रास होत असतो, त्याचबरोबर फळमाशीचा देखील आपल्याला प्रादुर्भाव यामध्ये झालेला दिसून येतो.
फळमाशीच्या प्रादुर्भावासाठी आपण काय करू शकतो किंवा थ्रिप्ससाठी देखील स्प्रे करू शकतो, अशा प्रकारचं नियोजन करू शकतो. परंतु जर आपल्याला फळमाशीचा प्रादुर्भावासाठी अशा प्रकारचे आपण ट्रॅप लावू शकतो. नवीन जर ट्रॅपचा विचार केला तर 150 रुपयाला मित्रांनो आपल्याला ट्रॅप मिळून जात असतात. अशा प्रकारचं हे नियोजन आपण करू शकतो आणि आपलं चांगलं पीक मित्रांनो आणू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं हे किती दिवसात पीक येत असतं तर सर्वसाधारण मित्रांनो ह्याला 40 ते 45 दिवस मित्रांनो लागत असतं. 45 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणार हे पीक आहे. आणि एकदा हार्वेस्टिंगला आल्यानंतर आपण मित्रांनो ह्याची रोज तोडणी करू शकतो. आणि रेटचा जर पहिला विचार केला आपण 150 रुपयापासून 250 रुपयापर्यंत 300 रुपयापर्यंत आपल्याला रेट पाहायला मिळतो. मिनिमम मित्रांनो 125 रुपये रेट तरी मित्रांनो ह्याला फिक्स असतो आणि कालावधी कमी लागत असतो. त्याचबरोबर खतांचा वापर देखील कमी लागत असतो आणि स्प्रे देखील कमी लागत असतो. जर नियोजन आपलं प्रिव्हेंटिव्हमध्ये असेल, तुम्ही अगोदर जर प्रत्येक गोष्टीचं नियोजन करत असता, फळमाशी असू दे, थ्रिप्सचं, त्याचबरोबर किडीचा स्प्रे असू दे, प्रत्येक गोष्टीचं जर आधी तुम्ही नियोजन करत असताना योग्य जर नियोजन असेल आणि पाण्याचं व्यवस्थापन योग्य असेल, खताचं व्यवस्थापन योग्य असेल तर मित्रांनो नक्कीच यातून आपल्याला भरपूर पैसे मिळू शकतात. आणि एकरात जर विचार केला तर एकरी खर्च किती आहे मित्रांनो ह्याला, एकरी सर्वसाधारण आपल्याला 60 ते 70 हजार रुपये ते लास्ट 80,000 रुपये खर्च येत असतो. कारण याचा जर विचार केला ह्याला कुठं तारकाठी लागत नाही मित्रांनो, त्याचबरोबर बांधणी करायची गरज नाही. एकदा लागवड केल्यानंतर डायरेक्ट फक्त स्प्रे करायचा आहे, किडीवरती नियंत्रण करायचं आहे, फुलकळीचं सेटिंग वगैरे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर बाकी काय करायची गरज नाही. डायरेक्ट 45 दिवसामध्ये आपण हार्वेस्टिंग करू शकतो. अशा प्रकारची ही भाजी आहे. आणि एक्झोटिक भाजीला आता जर पाहिलं तर भरपूर प्रमाणात मागणी आहे आणि इतर सर्वजण पैसे कमवत आहे, आपण देखील कमवू शकतो. आणि शेतीमध्ये पारंपरिक बरोबरच हे जर तुम्ही असं नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केला, नवीन भाजीची जर लागवड केली तर भरघोस उत्पन्न मित्रांनो आपण मिळवू शकतो आणि यातून आपला नक्कीच फायदा होणार आहे. आणि ह्याचा जर मार्केटचा विचार केला तर सर्वसाधारण आपण जर पाहिलं तर तुमच्या जवळ कोणतीही सिटी असेल तर तिथं आपल्याला मित्रांनो 3 स्टार 5 स्टार हॉटेल आता जर सध्या पाहायलाच मिळत आहे. कुठे मुंबईमध्ये असं पहिल्यासारखं नाही, तर आता जर कुठेही आपल्याला पाहायला मिळतं. आणि तिथं मागणी विचार केला तर भरपूर प्रमाणात मागणी आहे. त्यामध्ये तुम्हाला पिवळ्या झुकिनीची देखील आहे, हिरव्या झुकिनीची देखील फार प्रमाणात मागणी आहे. तुम्ही दोन्हीची देखील लागवड करू शकता. थोडं जर क्षेत्र असेल तर 20 गुंठामध्ये देखील तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. त्यातून आधी सेटिंग करा आणि सर्वात महत्त्वाचं ही लागवड करताना आधी पूर्णतः माहिती घ्या की कसं केलं पाहिजे, कुणाचा अगोदर प्लॉट असेल तिथे व्हिजिट करा, कशी लागवड केलेली आहे काय. आपल्या युट्यूबवरती देखील आपण व्हिडिओ याचा बनवला, हिरव्या झुकिनीचा देखील बनवला आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती कॉन्टॅक्ट देखील करू शकता, कमेंट देखील मित्रांनो करू शकता. तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल की कशी लागवड केली पाहिजे, कारण शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे. कोणत्याही प्रकारे आपण व्यवस्थित नियोजन करून आपल्याला पैसा भरपूर प्रमाणात मित्रांनो मिळाला पाहिजे. नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करणं आपल्याला गरजेचं आहे. अशा प्रकारे करू शकतो आपण. आणि तुम्हाला सांगितलं आहे ट्रॅप कसं लावायचं, काय करायचं, नांगरणी कशी करायची, सर्व काही गोष्टी मित्रांनो सांगून घेतल्या. इथं पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपण हे हार्वेस्टिंग कधी करू शकतो तर सर्वसाधारण आपल्याला 150 ते 200 ग्रॅमची zucchini झाल्यानंतर या ठिकाणी आपण हार्वेस्टिंग करू शकतो. हे जर पाहिलं आपण तर 100 ग्रॅमची पाहायला मिळते. आता हार्वेस्टिंगला अजून सर्वसाधारण आता जर विचार केला तर 30 दिवस झाले, तर अजून 10 ते 15 दिवस बाकी आहे. नंतर आपण हार्वेस्टिंग करणार आहोत. आणि हा जो प्लॉट आहे सर्वसाधारण आपण 1.5 एकराचा प्लॉट लावलेला आहे. वरती जर पाहिलं तर हिरव्या झुकिनीची लागवड केली आहे. असं मित्रांनो आपण योग्य नियोजन केलं आहे. आणि या ठिकाणी जर विचार केला तर सबलाईन आपण या ठिकाणी सिंगल सबलाईन टाकून घेतलं आहे आणि 2 भाग केला आहे. यामध्ये आपण 20 mmच्या 2 लॅटरल दोन्ही बाजूला टाकून घेतलं. अशा प्रकारचं नियोजन केलं आहे. पाणी जर विचार केला तर पाणी बी ह्याला काय फार प्रमाणात लागतं असं नाही, फक्त एकच काळजी घ्यायची आहे, निचऱ्याचं रान असणं अतिशय गरजेचं आहे. पाण्याचं आपलं जे पाणी आहे ते निचरा होऊन गेलं पाहिजे आणि अशा प्रकारे कोरड्या या ठिकाणी राहिलं पाहिजे. त्यावेळेला कोणत्याही प्रकारची बुरशी मुळाशी बुरशी येत नाही, त्याचबरोबर निमॅटोडचा त्रास आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर मशागत करताना कोणत्याही पिकावरती हे पीक घेऊ नका, व्यवस्थित मेहनत करा आणि त्यावरतीच हे पीक घ्या मित्रांनो, कारण कमी कालावधीचं पीक आहे, त्यामुळे त्याला न्यूट्रिशन देखील तेवढंच अपटेक झालं पाहिजे, व्यवस्थित मुळाकडून आपल्याला अपटेक झालं पाहिजे, खताचं व्यवस्थापन योग्य झालं पाहिजे, ही काळजी करून घेणं मित्रांनो आपल्याला गरजेचं आहे. तर ह्याचा जर विचार केला, मी तुम्हाला सांगितलेला आहे खर्च सर्वसाधारण 60 ते 80 हजार रुपये मित्रांनो एकरी आपल्याला खर्च येत असतो. आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर मित्रांनो कमीत कमी जर रेट असला 125 रुपये जरी रेट असला तरी मित्रांनो आपल्याला 1.5 ते 2 लाख रुपये मित्रांनो एकरी आपल्याला मिळत असतात फक्त आणि फक्त 45 दिवसामध्ये. आपल्याला जर 300 रुपये रेट मिळाला तर सर्वसाधारण मित्रांनो आपण एकरामध्ये 3 ते 3.5 लाख रुपये मित्रांनो एका महिन्यामध्ये मिळवू शकतो. एका महिना म्हणजे आपल्याला 1.5 महिना लागत असतो, सर्वसाधारण आपल्याला 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपण एवढं उत्पन्न मित्रांनो मिळू शकतो, जे की कोणत्याही इतर पिकामधून मिळू शकत नाही. फक्त पॅकेजिंग जर तुम्हाला सांगितलं आहे, पॅकेजिंग व्यवस्थित करणं, त्यावर फळावरती कोणतेही स्क्रॅचेस वगैरे न पडून देणं, हार्वेस्टिंग व्यवस्थित करणं. जर घरची माणसं असेल तर तुमच्या घरच्या माणसांद्वारे देखील तुम्ही हार्वेस्टिंग करू शकता आणि रोज हार्वेस्टिंग करायचं आहे, बॉक्समध्ये पॅकेजिंग व्यवस्थित करायचं आहे. फक्त एक काम करायचं आहे, याला पुढे जाऊन द्यायचं नाही, कारण फक्त आणि फक्त 250 ग्रॅमपर्यंतच मित्रांनो ह्याचं लास्ट वेट चालत असतं. जर पुढं जर आपण जास्त मोठं झालं तर मित्रांनो त्याला आपल्याला रेट जो आहे तो कमी प्रमाणात आणि मार्केटमध्ये चालत देखील नाही. अशा प्रकारचं आपण ह्याचं नियोजन करून घेणं अतिशय गरजेचं आहे. हार्वेस्टिंग अतिशय महत्त्वाचं आहे. 45 दिवसामध्ये आल्यानंतर व्यवस्थित योग्य वेळेतच हार्वेस्टिंग करणं गरजेचं आहे. असं करू शकता आणि मित्रांनो तुम्ही एक 2 ते 2.5 महिन्यामध्ये एवढं उत्पन्न मिळवू शकता. तर अशा पिकाची तुम्ही लागवड करा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. आणि अजून तुम्हाला काय जर शंका असतील की बाबांनो आता जर रोग आणि कीड नियंत्रण कसं केलं पाहिजे याविषयी आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे की बाबांनो प्रत्येक रोगाचं या झुकिनीवरती येणार आहे आणि रोग त्याचबरोबर कीड कोणता स्प्रे कधी घेतला पाहिजे, कधी कोणतं खत दिलं पाहिजे, पूर्णतः आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार, कारण हा लेंथ व्हिडिओची फार प्रमाणात होत आहे, त्यामुळे यामध्ये आपण घेतलेलं नाही. सेपरेटच आपण घेणार आहे की कसं नियोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर अजून काय यामध्ये तुम्हाला शंका असतील की कशी लागवड वगैरे काय भरपूर साऱ्या गोष्टी शंका असेल तर कमेंट बॉक्सवर रिकामा कमेंट करा. त्याचबरोबर अजून काय कॉन्टॅक्ट करायचं असेल ते देखील कमेंट करा. मित्रांनो कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.